नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झणझणीत पिठलं. तर त्यासाठी सर्वप्रथम एक कढई गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन पळ्या तेल टाकायचे. तेल व्यवस्थित तापले की त्यामध्ये जिरे टाकायचे आहे. त्यानंतर टाकायचे आहे मोहरी. दोन्ही चांगले व्यवस्थित तडतडून द्यायचे. आता यामध्ये टाकायचे आहेत आठ नऊ कढीपत्त्याची पाने. त्यानंतर टाकायचं आहे हिंग. आता नऊ दहा लसणाच्या पाकळ्या खेचून घेतलेल्या आहेत त्या यामध्ये टाकायच्या. सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लसूण तुम्ही जेवढा जास्त वापरशाल तेवढी छान चव येते पिठल्याला. आता लाल मिरच्या तुकड्या करून घेतलेल्या आहेत ते टाकायच्या. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं आहे. आता इकडे बेसन पीठ घ्यायचं आहे तोपर्यंत त्यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे बेसन बनवताना गुठळ्या होत नाही पिठाच्या. पाहू शकता एकदम व्यवस्थित मिक्स झालेलं आहे बेसन पीठ पाण्यात, कुठेही गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत. इकडे कांदा चांगला परतलेला आहे, लालसर झालेला दिसतोय. आता यामध्ये टाकायची आहे हळद. त्यानंतर यामध्ये जे आपण बेसन पीठ मिक्स करून घेतलेलं होतं पाण्यामध्ये ते ॲड करायचं आहे. त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन ते पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार. परत एकदा व्यवस्थित सर्व हलवून घ्यायचं आहे, कुठे गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. त्यानंतर चार पाच मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारचं झालेलं आहे आता. तुम्ही हवं तर झाकण ठेवूनही शिजवू शकता किंवा तसंही बिना झाकण ठेवता शिजवू शकता पाच सहा मिनिटे. तयार आहे आपलं गरमागरम पिठलं. हे तुम्ही तांदळाच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला आजच सबस्क्राईब करा.